बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वय 34, यांनी सोमवारी मध्यरात्री आपल्या कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली असून त्यामागे प्रेम संबंधातून निर्माण झालेला वाद कारणीभूत असल्याची माहिती पुढे येत आहे. कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंद यांचे प्रेमसंबंध होते. मात्र तिने बोलणं टाकणं आणि सततचे वाद सहन न झाल्यानं गोविंद यांनी टोकाचं पाऊल उचलले, असे प्राथमिक तपासातून समोर आले आहे. उपसरपंच गोविंद बर्गे यांनी थेट पूजाच्या घरासमोर गाडी थांबवून आत्महत्या केल्याने या घटनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सासुरे येथील पोलीस पाटील शीतल करंडे यांनी गावातील एका व्यक्तीच्या घरासमोर थांबलेल्या चारचाकी गाडी क्रमांक MH 23 BS 5023 या कारमध्ये एकजण मृतावस्थेत असून त्याच्याकडे एक पिस्तूल असल्याची खबर वैराग पोलिसांना दिली. सदर घटनेची माहिती मिळताच वैराग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तत्काळ ज्याच्या घरासमोर गाडी होती त्याच्याकडे चौकशी केली. त्यावेळी त्या व्यक्तीने गोविंद बर्गे हा माझ्या बहिणीला भेटण्यासाठी आला होता, असे पोलिसांना सांगितले. मात्र तो कधी आला याची मला माहिती नसून मी सकाळीच त्याला पाहिले, असेही त्या व्यक्तीने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी गाडीजवळ जाऊन पाहिले असता गाडी आतून लॉक होती. त्यामुळे पोलिसांनी गोविंदच्या नातेवाईकांशी संपर्क साधून दुसरी चावी मागवून गाडीचे लॉक काढले. गाडीत परदेशी बनावटीचे एक पिस्तूल आणि एक पुंगळी आढळली. त्यामुळे त्याच बंदुकीतून गोळी सुटल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी नातेवाईकांच्या उपस्थितीत मृतदेह उत्तरीय चाचणीसाठी शासकीय रुग्णालयात हलविला. गोविंद बर्गे याने ज्या बंदुकीतून गोळी झाडून घेतली ती बंदूक विनापरवाना असून त्यात एकच गोळी होती. ती त्याच्या डोक्यातून गोळी आरपार गेली होती. त्याच्याकडे परवान्याची कोणतीही बंदूक नसल्याचे देखील त्याच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले. त्याच्याकडे असलेली विनापरवाना बंदूक कोणाची व ती कोठून घेतली याचा शोध पोलीस घेत आहेत. यावेळी घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, बार्शी विभागाचे पोलीस उपअधीक्षक अशोक सायकर, वैराग ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे यांनी भेट दिली. कला केंद्रातील प्रेयसी असलेल्या नर्तकीला भेटायला आलेल्या लुखामसला, तालुका गेवराई गावच्या माजी उपसरपंचाने सासुरे, तालुका बार्शी येथील तिच्याच घरासमोर कारमध्ये बसून स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. भेटायला येऊनही तिने कॉल न उचलल्याने आणि भेटही न दिल्याने त्याने स्वतःच्या डोक्यात गोळी घालून स्वतःचे जीवन संपविले.
ज्या पिस्तूलने त्याने स्वतःचे जीवन संपविले ती पिस्तूल विनापरवाना असून त्यामध्ये एकच गोळी होती, असे उघडकीस आले. उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय 34 असे मृताचे नाव आहे. लुखामसला गावचा माजी उपसरपंच गोविंद बर्गे हा कला केंद्रात नेहमी येत होता. सुमारे 1-1.5 वर्षापूर्वी तालुका बार्शी येथील कला केंद्रामधील सासुरे परिसरातील एका नर्तिकेसोबत गोविंदची ओळख झाली. तेथून ती पारगाव कला केंद्राकडे जाऊ लागली आणि गोविंदची मैत्री वाढली व त्यांच्यात प्रेम झाले. त्याच ओळखीचा आणि प्रेम संबंधांचा फायदा घेत यातून अनेकदा त्यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचे बर्गे यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आले. संशयित नर्तकी पूजा गायकवाड वय 21 हिने गोविंद सोबत कला केंद्रात झालेल्या ओळखीचा फायदा घेऊन प्रेम संबंध जुळवले. त्यातून वेळोवेळी पैसे, सोने व तिच्या मावशीच्या आणि नातेवाईकांच्या नावावर प्लॉट, जमीन घेतली. शिवाय पुन्हा भावाच्या नावावर 5 एकर शेती कर आणि गेवराईतील नवीन घर माझ्या नावावर कर, नाहीतर तुझ्यासोबत बोलणार नाही, तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करीन, अशी धमकी तिने दिली होती. तिने पैशासाठी तगादा लावल्याने माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केल्याची फिर्याद त्यांचा मेहुणा लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण, राहणार नंदापूर, जिल्हा जालना यांनी वैराग पोलिसांत रात्री उशिरा दिली. त्यावरून नर्तकी विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे करीत आहेत. दरम्यान पूजा गायकवाड पोलिसांच्या ताब्यात असून तिची चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे आत्महत्येच्या दिवशीच तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर 3 रील पोस्ट केल्या होत्या. त्यानंतर मात्र तिने कोणतीही पोस्ट न केल्याचं आढळलं आहे. या घटनेमुळे बर्गे कुटुंबीय आणि गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपांच्या अनुषंगाने पूजाकडून सखोल चौकशी केली जात आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.